श्री राम जय राम जय जय राम नऊ सप्टेंबर भगवंताचा विसर हेच मोठे पाप खरोखर भगवंताचे अस्तित्व जिथे पहावे तिथे आहे भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरिताच बुद्धीची देणगी आपल्याला मिळाली आहे भगवंताचे मर्म ओळखायला मी कसे वागावे हे पाहावे ज्यांनी भगवंताला जाणले त्यांनी भगवंताला काय आवडते हे सांगून टाकले आहे सर्व विषय वाचना सोडून भगवंताला शरण जावे हे त्यांच्या सांगण्याचे सार आहे हे, हे आप्तवाक्य आपण प्रमाण मानले पाहिजे कारण स्वत अनुभव घेऊन म्हणजेच स्वत मुक्त होऊन त्यांनी आपल्याला मुक्तीचा मार्ग दाखवला जन्म मरणापासून जो आपल्याला मुक्त करतो तो खरा आप्त जे भगवंताचे होऊन राहिले त्यांना जगाची भीती नाही वाटत आपण विषयांना नेहमी शरण जातोच की नाही मग भगवंताला शरण जायला का भ्यावे खरोखर सर्व चमत्कार करता येतात पण भगवंताला शरण जाणे फार कठीण आहे नामस्मरण करू लागलो तर विषय हात धुवून मागे लागतात म्हणजे मी आत बाहेर विषयाने किती भरलेला आहे तथापि काही झाले तरी दृढ निश्चयाने नाम चालू ठेवावे प्रपंच करीत असताना नाही का वाईट विचार मनात येत मग परमार्थ करीत असता तसे आले म्हणून भ्यायचे काय कारण प्रल्हाला एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही त्या नामानेच तो तर्रा त्या भावनेनेच तो उद्धरून गेला म्हणून ही भावना वाढवण्याकरता आपण नामाचे अखंड स्मरण ठेवावे आपली पापे मनात आणू नयेत माझा पूर्वसंस्कार मी आपल्या बुद्धीनेच ठरवतो नाही का स्वतःचे मनच स्वतःला खाते याला काय करावे काल झालेले आज नाही सुधारता येणार पण चालू क्षण मात्र वाया दौडू नका निराश कधीच होऊ नका प्रत्येक साधन आपल्या परीने श्रेष्ठच आहे साधनाला पतिव्रतेसारखे मानावे भगवंताचे होणे हे सर्व साधनांचे आणि धर्माचे मूळ आहे हे पक्के लक्ष ध्यानात ठेवावे प्रपंच पुरा होण्याकरता आपण मरेपर्यंत काम करतो मग भगवंताचे होण्याकरिता भगव भगवंत जोडण्याकरता थोडे कष्ट का घेऊ नयेत खरोखर भगवंताचा विसर पडणे ह्याहून दुसरे मोठे पाप नाही देव हवा असे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषय हवा असे वाटणे ही देहाची बुद्धी वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा ही वासना म्हणजेच विषयांचे हवेनकोपण जस जसे कमी होईल तस तशी बुद्धी नामात स्थिर होत जाईल अशा तऱ्हेने तू आहेस मी नाही ही स्थिती जेव्हा नामस्मरणाच्या योगाने आपली होईल तेव्हाच परमेश्वर आपण जोडला किंवा मी परमेश्वराचा झालो असे सार्थपणाने म्हणता येईल निधी आनंद साक्षात्कार होणे हाच मोक्ष होय आजचे बोधवचन भगवंताकडे एकदा दृष्टी लागली की बाकीच्याचा त्याग आपोआप होतो श्री राम जय राम जय जय राम जया जन्म नामार्थ जयाने सदा वास जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या, ना या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील फोन नंबरवर गुगल पे, फोन पे, किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद